नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याचा विषय, आज जो विषय घेऊन आलो आहोत तो खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक मुलाच्या किंवा मुलीच्या आई-वडिलांना पडणारा आणि नंतर प्रेमात पडलेल्या मुलाला आणि मुलीला, प्रत्येक या सगळ्यांना असा महत्त्वाचा विषय, असा प्रश्न पडतो की प्रेमविवाह जम आहे आणि नंतर आई-वडिलांना विचारून गुण किती जमतात बघितलं जातं. मग गुण नाही जमले तर मग पंचायत होऊन बसते, काय करायचं? तर सध्याच्या या मॉडर्न युगामध्ये अशा गोष्टी किती बघितल्या पाहिजेत. नुसतं गुण बघून चालतं का? नुसतं गुण बघून नाही म्हटलं तर चालतं का? किंवा ज्यांचे गुण जमतायत आणि जर कुंडलीमध्ये प्रॉब्लेम असेल तर काय होत असेल? तर या सगळ्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात आणि आज आपण व्हिडिओमध्ये बघायचं आहे आणि शास्त्रोक्त पद्धतीनं बघायचं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नाहीतर प्रेमात पडलेला मुलगा किंवा प्रेम करणारा मुलगा मुलगी विचारत बसणार आहे का, तुझी रास मेष आहे का, तुझी रास वृषभ आहे का, आणि मग आपण प्रेमात पडूया. हे शक्य नसतं. प्रेम हे आंधळं असतं असं म्हटलं जातं आणि ते 100% खरं सुद्धा आहे. परंतु लग्नाचा विषय ज्या वेळेला येतो त्यावेळेला मात्र पंचायत होऊन बसते, कारण आई वडिलांचा खूप यामध्ये विश्वास असतो आणि त्यावेळेला कळतं की गुण जुळत नाहीत किंवा मृत्यू षडाष्टक योग येतो. आता हे योग किंवा गुण आणले कुठून जातात ह्याचा एक पहिल्यांदा सर्वांनी विचार करायचा आहे. काय करायचं आहे, या ठिकाणी मी चंद्र पहिल्या स्थानामध्ये लिहिलेला आहे आणि नेहमी रास ही चंद्र राशीवर बघितली जाते. म्हणजे गुण हे बघितले जातात, कशावरून बघितले जातात? चंद्र राशीवरून बघितले जातात. आणि काही ग्रामीण भागामध्ये काही महाभाग असे आहेत की चालू नावावरून गुण सांगतात, रास सांगतात आणि कुंडली जमते किंवा नाही असं सांगून मोकळे होतात. हे 100% चुकीचं आहे. चंद्र राशीवरून गुण बघायचे असतात आणि फक्त चंद्र राशीवरूनच गुण बघितले जातात आणि त्याच्यावरून जे नाम अक्षर येतं त्याच्यावरून नाव बघितले जातात. चालू नावावरून बघायचं नसतं मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवा. नाहीतर लग्न केलं आणि त्याच्यानंतर घोळ झाले असे अनेक उदाहरणं त्याच्यानंतर मग अनुभवायला येतात आणि त्याचा दोष त्या ज्योतिषाला दिला जातो. या ठिकाणी आपण बघायचं आहे की रास ही महत्वाची बघितली जाते चंद्र राशीवरून. चंद्र त्या दिवशी जन्माच्या दिवशी कोणत्या राशीमध्ये आहे, त्यानंतर तो कोणत्या नक्षत्रामध्ये आहे हे बघितलं जातं. आणि हे एक गुणमिलनचं एक साधं सिंपल कोष्टक असतं. म्हणजे वधूसाठी एक वेगळं रो असतो आणि वरासाठी एक वेगळा कॉलम असतो आणि ते आपण जुळवून बरोबर वधूचं नक्षत्र आणि वराचं नक्षत्र आणि तिथं बरोबर गुण दिलेले असतात. यावरून तुमच्या एक लक्षात आलं असेल की गुण हे फक्त चंद्र या ग्रहावरून बघितले जातात. म्हणजे पूर्वीच्या काळी चंद्राला अनन्यसाधारण महत्त्व होतं, सध्या सुद्धा आहे. चंद्र हा मनाचा कारक म्हटला जातो, परंतु चंद्र हा स्वभाव सांगत असला, मनाचा कारक जरी असला तरी त्याच्या कुंडलीमध्ये किंवा वैवाहिक आयुष्य चांगलं त्याचं आहे किंवा नाही, त्याचा आयुष्य चांगलं आहे किंवा नाही, त्याची तब्येत चांगली राहणार आहे किंवा नाही, हे एकटा चंद्र ठरवू शकत नाही. पहिल्यांदा लग्न करण्यापूर्वी हे बघावं लागतं की मुलाचं आयुष्य चांगलं आहे की नाही किंवा मुलीचं आयुष्य चांगलं आहे की नाही, त्यांची तब्येत चांगली असं राहणार आहे किंवा नाही, या गोष्टी बघितल्या जातात. म्हणजे नुसतं गुण सुद्धा जमले 18च्या वर म्हणून लग्न करून मोकळा झाला असं चालत नाही. त्यामध्ये सुद्धा काही गोष्टी असतात, दोघांच्या कुंडली बघाव्या लागतात आणि ज्यांच्या कुंडली किंवा ज्यांचे गुण जमत नाहीत परंतु त्या दोघांच्या कुंडलीमध्ये जर घटस्फोटाचे योग नसतील, आरोग्याच्या दृष्टीने चांगला आहे, संतती जर त्या दोघांना संतती सुख आहे, आयुष्य जर दोघांच्या मध्ये चांगलं आहे तर लग्न करायला हरकत नाही, असं माझं वैयक्तिक आणि स्पष्ट असं मत आहे. आता हे बघायचं कशा पद्धतीनं आहे हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. आपल्याला कळालं गुणमिलन कोणत्या आधारे केलं जातं, फक्त चंद्र या ग्रहावरून केलं जातं. फक्त त्या व्यक्तीची मानसिकता समजते, स्वभाव समजतो, परंतु कुंडलीवरून पूर्ण त्याचे आयुष्यमान किती आहे, त्याला सुख कसं मिळणार आहे, वैवाहिक जीवन आहे किंवा नाही, घटस्फोटाचे योग आहेत का, या सगळ्या गोष्टी कुंडलीवरून कळतात. म्हणजे जरी कुंडलीमध्ये म्हणजे जरी गुण जमत नसतील आणि जर दोघांच्या कुंडली जर चांगल्या असतील तर माझ्या दृष्टीनं त्या प्रश्नाचं उत्तर हो असतं. आणि जरी गुण जमत असतील आणि तरीसुद्धा कुंडलीमध्ये दोघांच्या फॉल्ट असतील, फॉल्ट असतील म्हणजे एकाचं आयुष्य कमी असेल तर मात्र प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि नुसत्या चंद्रावरून कधीच कळत नाही की त्या व्यक्तीचं आयुष्य किती आणि वैवाहिक जीवन कसं आहे. बघायचं आहे या ठिकाणी ग्रह बघावे लागतात आणि नंतर घरं बघावी लागतात. ग्रह म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ग्रह कुठले आहेत? शुक्र.
शुक्र हा आपल्याला माहिती आहे की वैवाहिक जीवनासाठी फार महत्त्वाचा आहे. आता गुणमिलन बघताना शुक्राचा संबंध येतो का? नाही येत. तर शुक्र ग्रह हा कोणत्या राशीमध्ये आहे? जर तो वृषभ राशीमध्ये असेल, जर तो राशीमध्ये असेल, तर तो मीन राशीमध्ये असेल, तर तो शुक्र चांगला समजला जातो. आणि अशा दोघांच्या कुंडलीमध्ये जर अशा शुक्र जर असेल आणि जर गुण दाखवत नसतील एकमेकांचे जमत असेल तर चांगली कुंडली म्हणजे आणि चांगलं वैवाहिक जीवन असलेली कुंडली सुद्धा या ठिकाणी रिजेक्ट होते. आणि प्रेम विवाह जर जमला असेल तर तो घरच्यांनाही मानसिक त्रास होतो आणि तरुणांना सुद्धा मानसिक त्रास या ठिकाणी होतो. नंतर गुरु विवाह करण्याचं कारणच असं आहे की संतती ही झाली पाहिजे लग्नानंतर, आणि तेच समाजाचं सुद्धा लग्नाचं कारण आहे. संतती कुंडलीमध्ये आहे का? नाहीतर लग्न केलंय आणि संतती होत नाही, 5 वर्ष झाली, 10 वर्ष झाली, असे सुद्धा कुंडली आपल्यापर्यंत येतात आणि नंतर त्यांना त्याचा त्रास होतो. तर गुरु कुंडलीमध्ये कसा आहे, तो मकर राशीमध्ये तर नाही ना, तो मीन राशीमध्ये स्वगृही असेल, धनु राशीमध्ये असेल आणि अनेक गोष्टी त्याच्यामध्ये असतात, ह्या बघाव्या लागतात. त्यानंतर मंगळ ग्रह त्यांच्या कुंडलीत कसा आहे, मंगळ वेगळा आणि मंगळ ग्रहाची परिस्थिती वेगळी, तो सुद्धा या ठिकाणी बघावा लागतो. म्हणजे नुसतं गुणाला महत्त्व द्यायचं नाहीये मित्रांनो, तर दोघांच्या कुंडलीचा अभ्यास हा आपल्याला करावा लागतो. त्यानंतर घर सुद्धा बघायचे असतात. गुरु बघितला, शुक्र बघितला आणि मंगळ बघितला. आता जर पाचवं स्थान हे जर संततीचं स्थान असेल आहे आणि ते जर बिघडलं असेल कुंडलीमध्ये तर 36 पैकी 36 गुण जुळून सुद्धा या ठिकाणी संतती होण्यासाठी प्रॉब्लेम होतो. किंवा अगदी षडाष्टक जरी योग येत असला तरी सुद्धा या ठिकाणी जर ही घरं चांगली असतील तर त्यांना काही अडचण येत नाही. त्यानंतर सहावं स्थान हे तब्येतीचं स्थान बघितलं जातं. लग्न केलंय आणि जर तब्येती बिघडायला लागल्या दोघांच्याही आणि त्याच्यावरती जर औषध पाण्यावरतीच खर्च जर जास्त व्हायला लागला तर वैवाहिक जीवन कसं समाधानी राहील आणि संतती सुद्धा कशा पद्धतीनं होईल, यासाठी हे सहावं स्थान बघणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सातवं स्थान जे वैवाहिक जीवनावरती अवलंबून म्हणजे वैवाहिक जीवन या स्थानावरती अवलंबून असतं. या ठिकाणी जर तुमच्या कुंडलीमध्ये जर शुक्र बिघडला असेल तर वैवाहिक जीवनामध्ये त्रास, कठीणाई येऊ शकते. त्यामुळे शुक्र ग्रह सुद्धा चांगला पाहिजे आणि सातवं स्थान सुद्धा कुंडलीमध्ये चांगलं पाहिजे, तर नक्कीच वैवाहिक जीवनामध्ये सुख लाभतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आठवं स्थान, हे आहे मृत्यूचं स्थान. जर लग्न झाल्यानंतर किंवा त्या व्यक्तीचं किंवा त्या मुलगीचं आयुष्य जर 30-35 वयापर्यंत असेल तर त्या वराला किंवा वधूला काय वैवाहिक जीवनाचं सुख मिळणार आहे. त्यामुळं हे बघावं लागतं. मृत्यू षडाष्टक योग वेगळा मित्रांनो आणि आठवं स्थान कुंडलीतलं वेगळं आहे. असं नाही की मृत्यू षडाष्टक योग आहे म्हणून मृत्यू आहे. तर या ठिकाणी आपण बघायचं आहे की जर दोघांच्या कुंडलीमध्ये जर आयुष्य भरपूर असेल तर मृत्यू षडाष्टक येऊ दे किंवा काही येऊ दे, त्यांना काही होणार नाही. या गोष्टी बघाव्या लागतात. आठवं स्थान कुंडलीमध्ये कसं आहे. तुमच्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या असतील मित्रांनो. आणि जर काही तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क नक्की करू शकता. फोन नंबर आहे 9822119472. नक्कीच तुमच्या शंकांचं निरसन आम्ही तुम्हाला करू. आणि जर कोणी आता पूर्वी काय असायचं की 10% प्रेमविवाह व्हायचे आणि 90% अरेंज मॅरेज व्हायचे. आता परिस्थिती अशी झाली आहे की 90% लव्ह मॅरेज होतात आणि 10%च अरेंज मॅरेज होतात. 90%च्या जोडींनी विचारत बसायचं आहे का तुझी रास कोणती आहे, माझी रास कोणती आहे, नंतर लग्नासाठी त्रास होऊ नये म्हणून, असं होत नसतं. आणि जर असे काही जण येऊन फसले असतील तर त्यांना आम्ही नक्कीच सहकार्य करू, नक्की मदत करू. नक्की आमच्याशी संपर्क साधा. 9822119472 हा WhatsApp number आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा नक्कीच करा. फ्रीमध्ये करायचं आहे, कुठं पैसे भरायचे आहेत, नक्की करा. नक्की तुम्हाला आपले नवीन नवीन अपडेट असलेले व्हिडिओ मिळत जातील. आणि मृत्यू षडाष्टकवरचा सुद्धा मागील व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये सुद्धा माहिती आम्ही दिलेली आहे. नमस्कार.